श्री गुरवे नमहा श्रीपाद राजम शरण प्रपद्ये अध्याय अठ्ठावीस श्रीपाद श्री, श्री व्यंकटेश्वर स्वामी आहेत विष्णू महाविष्णू लक्ष्मी महालक्ष्मी सरस्वती महासरस्वती काली महाकाली यांच्या स्वरूपाचे वर्णन तो शुक्रवारचा शुभ दिवस असून श्री वासवी कन्याकादेवीच्या जयंतीच्या उत्सवाचा परममंगल दिन होता प्रात श्रीपाद प्रभू कृष्णेच्या चा पाण्यावरून चालत चालत तीरावर पोहोचले आम्ही नावेत बसून नदी ओलांडून तीरावर आलो त्यावेळी सकाळचे सात वाजले होते तिरुमला महाक्षेत्रात श्री व्यंकटेश्वर स्वामींची श्री लक्ष्मीस्थानाकडून पूजा अर्चना इत्यादी स्वीकारण्याची ती शुभवेला होती श्रीपाद श्रीवल्लभ काल त्या शेताच्या मालकाने निर्माण केलेल्या गोशाळेत प्रवेश करून ध्यानस्थ बसले त्याचवेळी आम्ही सुद्धा गोशाळेत पोहोचलो पंचदेव पहाड या परिसरात श्रीपाद प्रभूंचा सत्संग प्रारंभ करण्याचा तो मंगल समय होता बघावे ते आश्चर्यच श्रीपाद प्रभूंचा देह एकाएकी अत्यंत तेजपुंज होत होता ते महातेश चारी दिशांना हळूहळू प्रभूंचे शरीर चलीर प्राकृतिक शरीरासारखे न दिसता एका अत्यंत तेजोमय मूर्तीप्रमाणे दिसत होते थोड्या वेळानंतर श्रीपादप्रभू गोशाळेतून बाहेर आले सर्वसाधारण मानवाप्रमाणे सूर्याच्या उन्हात त्यांची छाया भूमीवर पडत असे परंतु आज आश्चर्य घडले त्यांची छाया भूमीवर पडत नव्हती चालताना मातीमध्ये त्यांची पदचिन्ह नित्य उमटत असत परंतु आज मात्र एक सुद्धा पदचिन्ह उमटले नव्हते त्यांनी सूर्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहिले त्यांचे शरीर दिव्य तेजाने भरून जाऊन ते, ते सारखे वाढत होते थोड्याच वेळात आमच्या दृष्टीसमोरच श्रीपाद ते विशाल तेजोमय रूप सूर्यामध्ये विलीन झाले त्या सूर्यबिंबात दिव्य शिशूचे दर्शन झाले ते बाल्य रूप पृथ्वीवर वेगाने येत होते त्या बालकाचे चरण भूमीवर पडताच आम्हास काहीच दिसे असे झाले प्रभू मंद हास्य करीत होते त्यांनी सूर्याकडे पुन्हा एकदा तीक्ष्ण नजरेने पाहिले त्यावेळी पुनरपी स्पष्ट दिसू लागले त्यांनी सूर्याकडे पाहण्यास सांगितले त्या सूर्यबिंबात एक अत्यंत सुंदर अशी दिव्य तेजमूर्ती बालिका दिसली ती बालिका हास्यवदनाने भूमीवर येत होती तिचे चरण भूमीस लागताच आम्हा पुनरपी काही दिसेनासे झाले आम्ही आश्चर्याने चौफेर पाहू लागलो त्या गोंडस बालिकेने आमच्याकडे पाहिले आणि स्मित हास्य केली तेव्हा आमास पुन्हा सर्व काही दिसू लागले त्या बालिके श्रीपादप्रभूंनी अत्यंत प्रेमाने आदराने उचलून घेतले त्यावेळी श्रीपादप्रभूंचे वय सोळा वर्षाचे व त्यांच्या दिसणाऱ्या त्या अजान कडण्याचे वय तीन वर्षाचे होते तिने अंगावर रेशमी वस्त्र परिधान केलेले असून त्याला दिव्य आभूषणे सुद्धा घातली होती ती बालिका आणि श्रीपादप्रभू त्या गोशाळेत पुन्हा गेले मी आणि धर्मगुप्त हे अद्भुत दृश्य अत्यंत आश्चर्य भय आणि संभ्रम या त्रिविध भावनांनी पाहत होतो माझ्या मनात शंका आली की हे सारे इंद्रजाल तर नव्हे ना माझ्या मनातील भावना ओळखून श्रीपादप्रभू म्हणाले अरे शंकर भट्टा हे काही इंद्रजाल नाही हा माझा स्वभावच आहे ही माझी दिव्य प्रकृतीच आहे माझ्या संकल्पानेच भूमी आकाश होतात माझ्या संकल्पानुसार ब्रह्मसृष्टीची निर्मिती करतात त्यावेळी निर्निराळी व्यक्तित्वे निर्माण केली जातात अदृश्य असलेली प्राकृतिक शक्ती साकार होते सगुण व्यक्ती व्यक्तिरूपाने साकार होते मी ब्रह्मस्वरूपच आहे म्हणजे ब्रह्माची प्रेरणाच आहे या सृष्टीतील जीवांचे पालन पोषण करणे हे विष्णू स्वरूपाचे कार्य आहे त्या विष्णूंना प्रेरणा देणारा महाविष्णू मीच आहे सरस्वती आणि महासरस्वती वेगवेगळ्या आहेत सरस्वती ही सृष्टीतील ज्ञानदेवत आहे या ज्ञानदेवता स्वरूप असलेल्या सरस्वतीला प्रेरणा देणारी महासरस्वती देवता आहे आणि हे अनघा स्वरूपच आहे सृष्टीची स्थिती कारण वस्तूंची समृद्धी धनसमृद्धी हे लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे महालक्ष्मी लक्ष्मीच्या स्वरूपाला प्रेरणा आणि शक्ती देणारे अनघा स्वरूपच आहे सृष्टीचे शक्ती स्वरूप कालिका स्वरूपच आहे महाकाली ही काली स्वरूपाची प्रेरणा आहे हे शक्ती देणारे अनघा स्वरूपच आहे अनघालक्ष्मीचे स्वरूप अनघा लक्ष्मीचा अनघ म्हणजे माझे दत्त स्वरूप होय महासरस्वती महालक्ष्मी आणि महाकाली या तिघांचे मिळून एक आगळे वेगळे दिव्य मातृ स्वरूप म्हणजेच लक्ष्मीचा आविर्भाव या कारणानेच अनघालक्ष्मी ही महासरस्वती महाकाली आणि महालक्ष्मी या तिन्ही रूपांनी एकत्र धारण केलेल्या तादात्म्य स्थितीचे स्वरूप आहे या तिन्ही देवतांचा आधार अशी ही अतित दिव्य शक्ती आहे माझे अनघ स्वरूप म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि रुद्र या तिघांनी एकत्र येऊन तादात्म्य स्थिती धारण करून या तिन्हींचा आधार असणारी त्रिशक्ती रुपीणी अनघा हिला माझ्या वाम भागात धारण केलेले असे माझे शक्ती स्वरूप आहे असे ध्यानात ठेव त्रेतायुगातील सावित्र काठक चयन या यज्ञाचे फलस्वरूपच माझ्या भव्य दिव्य अशा अर्धनारीश्वर स्वरूपाच्या आधारानेच पिटिकापुरम येथे माझा श्रीपाद श्री वल्लभ हा अवतार झाला हे स्वरूप खरे पाहता महालक्ष्मी महाविष्णूचे स्वरूप आहे महासरस्वती महालक्ष्मी महाकाली या तिघींचे चैतन्य पद्मावती देवीमध्ये समावलेले आहे तिचे स्वरूप मात्र महालक्ष्मीचेच आहे परंतु शक्ती मात्र तिघींची आहे अशा प्रकारे पद्मावती देवी ही तिन्ही शक्तींचा आधार अतीत असलेली पराशक्ती स्वरूप आहे श्री व्यंकटेश्वराचे रूप म्हणजे बृहदाकार ब्रह्माला विराट रूपी विष्णूला प्रलयकाल रुद्राला म्हणजेच महाकालाला आपल्या दिव्य चैतन्यामध्ये लीलेने धारण करून त्यांचा आधार आणि त्याला अतीत असलेले परब्रह्माचे स्वरूपच आहे श्रीपाद श्री वल्लभ म्हणजेच रूपी श्री, श्री पद्मावती व्यंकटेश्वरच अर्धनारी स्वरूपात आहेत असे समज प्रभूंचे हे वक्तव्य ऐकल्यावर मी म्हणालो गुरु सार्वभौमांचा जय जयकार असो आपण एकदा मी श्री पद्मावती व्यंकटेश आहे असे म्हणता थोड्या वेळाने मी अनघा लक्ष्मी समवेत असणारा अनघा आहे असे म्हणता माझ्या मंद बुद्धीला याचा बोध होत नाही आपण कृपा करून माझा उद्धार करावा त्यावेळी दिनांचे नात सद्गुरु श्रीपादप्रभू म्हणाले महालक्ष्मी आणि पद्मावती या मूलत एकच तत्वाच्या आहेत ती जेव्हा महालक्ष्मी तत्व स्वीकारते तेव्हा माझ्यातून विष्णू तत्वाचा प्रादुर्भाव होतो ती जेव्हा पद्मावतीचे तत्व स्वीकारते तेव्हा माझ्यातून तिचा प्रभू व्यंकटेश्वर तत्वाचा आविर्भाव होतो जेव्हा जेव्हा सगुण साकार आविर्भाव होतो त्या त्या, त्या तत्वांच्या मर्यादा त्यांचे आचार आदी गोष्टींचे अचूक पालन करावे लागते माझी ही दिव्य भगिनी ही महाशक्ती कृष्णावतारात योग मायेच्या रूपात अवतरित झाली होती नंतर ती आपले कार्य संपून अंतरिक्षात गुप्त झाली आज ती श्रेष्ठ तपसंपन्न अशा योगी मुनी महर्षी आदींच्या घोर तपस्येनेच वासवी कन्यका या रूपात प्रकट झाली आहे हे विशिष्ट कारणानेच मला पिठिकापुरम येथे अवतार घ्यावा लागला जे डोळ्यासमोर घडते ते पाहत राहावे माझे अवतार तत्व हे दिव्य विनोदी लीला करण्यासाठीच आहे हे कळले असेलच पुढे म्हणाले भट्टा या पंचदेव पहाडावर घडलेल्या लिलांचे पाहिलेल्या दृश्यांचे जसे पाहिलेस अगदी तसेच वर्णन चरित्रामृतात कर ते भविष्यातील भक्तांना स्फूर्तीदायक ठरेल नाना शंका कुशंकांचे त्यात समाधान मिळेल साधकांना या ग्रंथाद्वारे आणि लीला प्रसंगाने भक्ती या वक्तव्यावर श्रीपादप्रभूंच्या दिव्य वाणीने विश्राम घेतला आम्ही आश्चर्यचकित होऊन पाहतच होतो तितक्यात श्रीपादप्रभूंचे स्वरूप दिव्य तेजाने झळकू लागले आणि त्यामधूनच श्री पद्मावती देवीचा श्री वेंकटेश्वर स्वामींचा आविर्भाव झाला श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो